आपण बघत आहात Nashik TAK News. साहित्य, राजकारण, कला आणि क्रीडा तसेच उद्योग, मनोरंजन आणि आरोग्य. श्रीक्षेत्र वासाळी गावात अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन. सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज समाधीस्थानात उटीची वारी निमित्ताने सालाबादाप्रमाणे गेल्या 15 वर्षांपासून श्रीक्षेत्र वासाळी गाव येथील श्री हनुमान मंदिर येथे साधू संतांच्या आशीर्वादाने 18 ते 25 एप्रिल दरम्यान संत निवृत्तीनाथ महाराज जीर्णोद्धार समिती सदस्य शांताराम चव्हाण यांच्या प्रयत्नाने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहाची काल्याच्या कीर्तनातून सांगता करण्यात आली. यावेळी वासाळी गावासह पंचक्रोशीतील भाविकांनी मंत्रमुग्ध होऊन याचा लाभ घेतला. दरम्यान या निमित्ताने वीणा पूजनाचा कार्यक्रम, कलश पूजन, ज्ञानेश्वरी पारायण, ग्रंथराज ज्ञानेश्वरी मिरवणूक, दिंडी सोहळा तसेच विविध हभप कीर्तनकार महाराज यांचे कीर्तन आणि भगवताचार्य यांची भागवत कथा यावेळी संपन्न झाली. या सप्ताहासाठी प्रमुख मान्यवर म्हणून आमदार सरोजताई आहेर, भागवताचार्य ह.भ.प. अर्चनाताई अहिरे, काल्याचे कीर्तनकार ह.भ.प. बाळासाहेब गतीर महाराज, इगतपुरी अन्नदान सेवक गणेश आहेर, भागवताचार्य ह.भ.प. भानुदास जाधव, कृषी अधिकारी संतोष फाफाळे, ह.भ.प. राजेंद्र महाराज तुपे, ह.भ.प. निलेश महाराज गाढवे, ह.भ.प. सोमनाथ महाराज घोटेकर, ह.भ.प. आबा महाराज गाढे अक्राळेकर आदीजण उपस्थित होते. यावेळी आमदार सरोजताई आहेर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच संत निवृत्तीनाथ महाराज जीर्णोद्धार समिती सदस्य शांताराम चव्हाण यांनी या सप्ताहाविषयी अधिक माहिती दिली. या प्रसंगी रोशन चव्हाण, शिवराम भावले, भास्कर भावले, मुकुंद चव्हाण, बहिरू मेढे, रामदास निकम, सुरेश दिवे, महादू डहाळे, उत्तम खेटरे, दत्तू बरबडे, अजय दिवे, सुरेश रोकडे, दीक्षिराम चव्हाण, महिला सरपंच आशा खेटरे, मीराबाई निकम, मथुरा चव्हाण, सत्यभामा अस्वले, सिंधुताई सातपुते, सविता बरबडे आदींसह किसान युवक भजनी मंडळ, स्वाध्याय परिवार, जय बाबाजी भक्त परिवार, तरुण मित्र मंडळ आणि समस्त वासाळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सप्ताहाप्रसंगी असंख्य भाविकांनी महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. नाशिक तकसाठी रमेश खरात, वासाळी.
हे असंच राहतं, दिसतं तसं नसतं. आणि म्हणून जग आया ना आपके ख्याल में, कळालं ना? जसं आहे तसं दिसत. आपल्याकडे एक म्हण आहे, खायचे दात वेगळे. तुम्हाला सगळं माहिती आहे का?
अहो जगाला सगळंच माहिती आहे. असंच जग आहे महाराज. या जगामध्ये खरं चालत नाही. माऊली, मला फार अनुभव आला थोड्या दिवसामध्ये, खरं चालतच नाही महाराज कुठं. खरं घरात चालत नाही. चार चौघांचं कुटुंब असू द्या, त्या चौघांमध्ये एक भाऊ जर खरा वागत असेल ना, बाकीचे तीन लबाड भाऊ त्या खऱ्याला महाराज खूप त्रास देतात. रामायणामधली सत्य घटना आहे. रावण कुंभकर्ण लबाड होते आणि चांगला कोण होता? बिभीषण, भगवंताचा भक्त होता तो. शेवटी त्याला त्रास देऊन गावाच्या बाहेर काढलंच ना. म्हणजे खरा माणूस भावबंधामध्ये चालत नाही, खरा माणूस गावामध्ये सुद्धा चालत नाही, खरा माणूस भजनी मंडळात सुद्धा चालत नाही. अजून पुढे बोलू का? खरा माणूस राजकारणामध्ये सुद्धा चालत नाही. सगळ्यात शेवटचं सांगतो, खरा माणूस या जगामध्ये कुठं चालत. हे कलियुग आहे आणि कलियुगात खऱ्याला काय आहे? त्रास आहे, खऱ्याला मरण आहे. पण दादांनो, माझं शेवटचं वाक्य ऐका, खऱ्याला जरी या कलियुगामध्ये त्रास असला पण एक दिवस मात्र विजय हा खऱ्याचाच होणार आहे, हे 100% आहे. आमचा धर्मग्रंथ जो आहे ना, तो धर्मग्रंथ सांगतोय, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो भूती ध्रुवा नीतिर्मतिर्मम. कौरव आणि पांडव दोन भाऊ होते. कौरव हे वाईट होते आणि पांडव हे चांगले होते. पांडवांना खूप त्रास दिला, पण शेवटी विजय कोणाचा झाला? हा बापू, एक दिवस 100% विजय हा सत्याचाच होणार आहे, खऱ्याचाच विजय होणार आहे. तुम्ही चांगलं काम करत राहा, भगवंत चांगल्या काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे कायम उभा आहे, कायम उभा आहे.
वासाळी गावामध्ये गेल्या 7 दिवसांपासून जो भक्तीचा ओघ सुरू होता, आज काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता आहे. त्या निमित्ताने आपल्या गावामध्ये हरिभक्तपरायण गतीर महाराज यांचं काल्याचं कीर्तन झालं. मी गावाच्या वतीने सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करते. आणि महाराज आपल्याला सांगू इच्छिते की लोकप्रतिनिधी काय असतात. जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून आपण भूषवत असतो तेव्हा खरं तर प्रतिनिधित्व म्हणजे सेवा आहे आणि तो सेवेचा भाव मनामध्ये ठेवून आज जी काही वासाळी गाव असेल किंवा तालुक्यासाठी जी कामं करू शकले, ती ताकद आणि ती जनसेवेचा भाव हा रक्तातून आहे. आणि त्याचं कारण असं की माझे वडील स्वर्गीय बाबूलाल सोमाजी आहिरे यांनी ह्या देवळाली मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यावेळेस केलं, जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न केला. पण दुर्दैवाने 1990 मध्ये आम्ही त्यांना गमावलं आणि त्यांची जी काही अपूर्ण सेवा राहिलेली होती ती सेवा पूर्ण करण्याच्या निमित्ताने स्वतःला मी या मतदारसंघाच्या सेवेमध्ये झोकून घेतलं आणि गेल्या 5 वर्षांमध्ये तालुक्यात जी काही कामं उभी राहिली त्याचं सर्व श्रेय हे माझे वडील कैलासवासी बाबूलाल सोमाजी अहिरे यांच्या चरणी अर्पण करते. कारण मात्या पित्याच्या आशीर्वादाशिवाय कुणीही जगात प्रगती करू शकत नाही. आणि त्यानंतर खरं श्रेय आहे ते ह्या माझ्या मायबाप जनतेचं आहे की त्यांनी पहिल्यांदा 2019 मध्ये माझ्यावर विश्वास दाखवलाच, पण परत एकदा विकास कामांना समोर ठेवून इतर कुठल्याही गोष्टीला ते भुली पडले नाही आणि त्यांनी विकास कामांना आणि मला प्राधान्य दिलं. आणि परत एकदा वासाळी गावामध्ये या निमित्ताने, या काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने ज्यांनी मला मतं दिली आणि परत एकदा या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी दिली त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन मनापासून आभार व्यक्त करते आणि ज्यांनी मतं नाही दिली त्यांचेही आभार व्यक्त करते. कारण विरोधाशिवाय कुठलीही व्यक्तिमत्व हे चमकून उठत नाही. आणि ठीक आहे, चालू राहतं. काही लोकांना लोक समजून घेण्यामध्ये उशीर होतो, तसं मला समजून घेण्यामध्ये काही लोकांना ही पंचवार्षिक कदाचित जाईल, पण नंतर 100% लोक सोबत राहतील आणि ह्या सेवेमध्ये त्यांचाही खारीचा वाटा ते लावतील अशी अपेक्षा व्यक्त करू. आज काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने मारुतीरायासमोर एकच प्रार्थना करते की या तालुक्याची सेवा करण्याची ताकद, शक्ती, बुद्धी ही मला देव आणि अशी सेवा माझ्या हातून या मतदारसंघाची घडो. कुणाचंही मन दुखवणार नाही, कुणाचंही चुकीचं काम होणार नाही, एवढी सद्बुद्धी परमेश्वरा मला प्रदान करावी. आणि त्याचबरोबर माझ्या मतदारसंघातील जनतेचं घर आणि जीवन हे सुख समृद्धी, भरभराट, आनंद आणि आरोग्याने भरून देव, हीच ईश्वराच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी, संत निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणी करते आणि आपल्या सर्वांची रजा.
रामकृष्ण हरी. मी शांताराम चव्हाण, पंढरपूरचा वारकरी आणि संत निवृत्तीनाथ महाराज जीर्णोद्धार समितीचा एक सदस्य. माझ्या गावच्या खऱ्या अर्थानं लोटांगण घालावं तितकं थोडं आहे, कारण बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतोय का सप्ते बंद होतात, 2-5 वर्ष असतात, नंतर बंद होतात. परंतु आज कंटिन्यू 15 वर्ष या माझ्या जुन्या जाणकार नवीन तरुण पिढीमुळं आज हा सप्ताह 15व्या वर्षाला पदार्पण झालेला आहे आणि 16व्या वर्षात आगमन होतंय. म्हणून मी सर्वांना, गावकऱ्यांना आणि मीडियाला सुद्धा धन्यवाद देईल. या ठिकाणी हा सप्ताह कमिटी म्हणजे खास करून करण्यासाठी आमचे शिवरामदादा भावले असतील, आमचे आजोबा मुकुंदराव चव्हाण असतील, भैरू मेढे असतील, भास्कर भावले असतील, माधव डाळे असतील, देवराम भावले असतील, रामदास निकम असेल, सुरेश दिवे असेल, कृष्णा खेटरे असतील आणि आमचे कीर्तनकार खऱ्या अर्थानं ज्यांनी आज मंत्रमुग्ध केलं सर्वांना, ते आमचे परमस्नेही मित्र हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज गतीर मुंडेगाव आणि या कार्यक्रमाची संपूर्ण मंदिराची जी शोभा केली ते आदरणीय आमचे चुलते दीक्षाराम पाटील चव्हाण आणि बालाजी चॅनलचे आमच्या सातत्याने 2022 2025 आतापर्यंत ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला हे वासाळी दाखवण्याचा प्रयत्न केला ते आदरणीय रोशनजी करपे साहेब आणि खरोखर दुधात साखर म्हणावं की काय आमच्या भागवताचार्य आदरणीय अर्चनाताई आहेर. 7 दिवस तोही पण कार्यक्रम अत्यंत आनंदानं पार पडला. या ठिकाणी एवढंच मला सांगावं असं, जिथं भजन कीर्तन केलं म्हणजे विषय संपले असं नाही. मग अंधश्रद्धा असेल, दारू पिणाऱ्यांचे प्रमाण जास्त असतील, शाळेत मुलांना जाणारे असतील, अशा सर्व गोष्टीचा या ठिकाणी विचार केला जातो. आणि ज्यावेळेस हे भगवंताचं माध्यम असतं त्यावेळेस कुठलंही वाईट कृत्य करण्यासाठी माणूस धजावत नाही. तो कुठंतरी अंतर्ज्ञानी तो दुःखी होतो का मी जर काही गोष्टी केल्या तर निश्चित परमेश्वर मला शिक्षा देईल. अशा पद्धतीनं आज या खेड्यात पाड्यात वाड्यामध्ये हा सगळं नामगजर चाललेला आहे आणि नामगजरामुळेच पाणी पाऊस ऊन वारा जो काही सगळं सुख दुःख आपल्याला बघायला मिळतं हे केवळ केवळ आणि केवळ संतांच्या भूमीमुळं. या ठिकाणी मी मीडियाचं सुद्धा मनापासून आभार मानतो. आमच्या नाशिक तालुका आणि नाशिक जिल्हा त्र्यंबकमधले बरेचसे मीडिया या ठिकाणी माझ्या शब्दाला हाकेला मारून या ठिकाणी आले. पुन्हा एकदा अखंड हरिनाम सप्ताह कमिटीच्या वतीनं, वासाळी गावच्या वतीनं आणि या ठिकाणी तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि विशेषतः या ठिकाणी आमच्या मतदारसंघाचे आमदार सरोजताई आहेत, त्यांनी पाण्याचा प्रश्न असेल, येणारा रस्ता बघितला असेल तुम्ही, त्याचा तो सर्वपणे त्यांनी सॉल्व्ह केलेला आहे. आणि गावापासून पुढील जो रस्ता आहे तो आदरणीय खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या निधीतून दिलेला आहे. त्यानंतर आमच्यासाठी टाळ, मृदुंग, विना हे सर्व काही दिलं आहे, ते सर्व आमच्या खासदार गोडसेंनी दिले. आणि आपले जे नवीन वाजे साहेब आहेत गोडसे, आपले वाजे साहेब खासदार, त्यांच्याकडनं तर लगेच सभामंडप या ठिकाणी येतोय. या ठिकाणी शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून खऱ्या अर्थानं जे कृषी खातं आहे त्या खात्याचे अधिकारी माझ्या पाठीमागे बापाळे, त्यांनी सुद्धा या गावाला नवीन संजीवनी दिली. या गावचा सातत्याने भगवंत जय जयकार करो, धनधान्य पाणी पाऊस आणि इतकंच नव्हे लक्ष्मी सदैव प्राप्त हो. आमच्या इथं कंपन्या आलेल्या आहे, तिथं विक्रम शेठ मते या सर्वांनी सांगितलं की बापू मुलांना 25,000 रुपये आणि जेवण अशा पद्धतीने, परंतु आपले मुलं काय करतात तिथं गेल्यावर गोंधळ करतात. खऱ्या अर्थानं गोंधळ केला नाही पाहिजे. आपल्या पोटा पाण्याचं जे साधन आहे ते साध्य केलं असं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितलंय, आधी तुझा पोटोबा कर नंतर विठोबा कर. छत्रपती शिवरायांनी सुद्धा
चला वाडेकरी, चला पटापट.
संभाजी महाराजांनी राजा जिजाऊ मातेने सुद्धा खऱ्या अर्थानं खूप मोठा त्याग या संतांचा.
इकडं शेवटच्या पंक्तीला काही आलेलं नाहीये. वाडेकरी.
देवराम आमचा खरा सूत्रधार आहे बरं का. यांचं प्रवचन आपलं कीर्तन केलं, त्यांचा जंगी सत्कार आपल्या गावच्या वतीनं होतोय आणि आजच्या भविष्याच्या पिढीला ती काळाची गरज आहे.
वासाळी गाव. तरुण कार्यकर्ते मित्र, कृपया वाढण्यातील.
प्रभु रामचंद्र भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की. जय.